नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अनिल सिसोदे फायलोटेक कंपनीमधून आपल्यासाठी कायरो डिव्हाइस हे घेऊन आलेलो आहे. तर मी आता थोडक्यात तुम्हाला कायरो डिव्हाइसची माहिती देणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे कायरो डिव्हाइस आपण आज बारामती के व्ही के मध्ये स्ट्रॉबेरीच्या प्लॉटवर इन्स्टॉल केलेला आहे. तर हे ए आय टेक्नॉलॉजीचे फायदे एवढे शेतकरी मित्रांनो, जर हे हे डिव्हाइस आपण आपल्या शेतात बसवलं तर हे डिव्हाइस आपल्याला चौदा दिवसाआधीच सगळं हवामान अंदाज सांगणार, आठ दिवसाआधी कुठलं रोग व कीड येणार आहे त्याचं व्यवस्थापन सांगणार. आणि त्यानंतर मित्रांनो, हे डिव्हाइसमध्ये तुम्हाला किती पाऊस झाला, एअर ह्युमिडिटी, एअर टेम्परेचर, परत हवेची दिशा, ह- हवेचा वेग, पडणारा सूर्यप्रकाश, पडणारा पानांवरचा ओलावा, दव वगैरे हे पण सगळं सांगणार. तर मित्रांनो, थोडक्यात याचा फायदा सांगायचं म्हटलं म्हणजे हे सेन्सर आपण बसवल्यानंतर आता आपण अंदाजे पाणी व्यवस्थापन शेतात करत असतो. जेव्हा आपण हे डिव्हाइस शेतात बसवल्यानंतर हे जे सेन्सर असतात, हे सेन्सर आपण प्लांटच्या मुळांपाशी ड्रॉप केलेले असतात. तर ऍक्च्युअल तिथली जी वापसा कंडिशन आहे हे आपल्याला आमच्या ऍपद्वारे सांग सांगत असतं सांगत असतं. तर काय होतं मित्रांनो, प्लांटला जर जास्त पाणी गेलं किंवा कमी पाणी गेलं तरी प्लांट स्ट्रेसमध्ये जातं. ऍक्च्युअल त्याला जेवढी पाण्याची गरज आहे तेवढं पाणी आपण दिलं पाहिजे. तेवढं पाणी दिल्यानंतर जे पीक आहे आपलं ते जोमात येतं आणि त्याच्या उत्पन्नात वाढ होते, पाण्याची बचत होते. आणि फायलोची जी ही ए I technology ती बसवल्यानंतर नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होतो. का? कारण याच्याने तुमचे जे फवारणीचे फवारणीचा पैसा आहे तो पण वाचतो, त्याच्यात पण बचत होते. परत आम्ही जे फर्टिगेशन शेड्यूल देत असतो, फर्टिगेशन शेड्यूलमुळे तुमचा जो एक्स्ट्राचं जे खत खत जातं त्याच्यात पण तुमचा पैसा वाचतो आणि त्याच्यात म्हणजे सगळ्या गोष्टींमध्ये बचत होतं. आणि काय होतं, जेवढी गोष्ट प्लांटला पाहिजे तेवढीच गोष्ट त्याला ॲक्युरेट दिली जाते. मग ते पाणी असो किंवा फवारा फवारा असो किंवा फर्टिलायझर असो मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या डिव्हाइस विषयी जर कोणाला मा- तुम्हाला माहिती घ्यायची असली तर या व्हिडिओच्या लिंकच्या खाली आपल्याला आमच्या कंपनीचा नंबर मिळणार. त्या नंबरवर तुम्ही जर संपर्क साधला तर आमच्या कंपनीचे प्रतिनिधी तुम्ही ज्या जागेवर असणार त्या जागेवर येऊन तुम्हाला सविस्तर माहिती पण देणार आणि तुमचं शेतात सगळं ब- म्हणजे निरीक्षण करून तुम्हाला तिथं सविस्तर माहिती दिली जाणार आणि कसं काय इन्स्टॉल करणार वगैरे जे काय असेल ते तुम्हाला सविस्तर माहिती तिथं ते सांगणार. मोबाईल.